तर नमस्कार बी बट्टे हो. तर आज मटण खाणार होतो, तर मग निघलो विशाल भन मी. मग लावली बा गाडीले चाबीन, मग निघलो वावरात नाही. चारशेच्या स्पीडनं निघलो बा वावरात नाही. मग आलो वावरात नाही. तर तुम्हाला आज सर्व प्रोसेस दाखवणार आहे, कसं मटण शिजवलं, काय काय शिजवलं, सर्व दाखवतो बा तुम्हाला. मग आलो विशाल भाऊच्या वावरात नाही. ही त्याची हवेली, एक नंबर हवेली आहे बा, तिथं सर्व सुविधा आहे. मग काही नाही बा, इथं मग चूल पेटाव म्हटलं, मलेला थंडी वाजू राहिली तिथं. मग विशाल भाऊ बातच पेटवले चूल, चूल पेटवले की लवकर. मग पौराल बा आम्ही ऑनलाईन मटण कसं शिजवायचं काय ऑनलाईन, विशाल भाऊला काही जमत नव्हतं. मग ऑनलाईन पाहिलं बा, सुरू केलं. मग इकडं पाण्यानं धुतलं बा, कसं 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 धुतलं मटण. मटण धुतलं की इकडे चालू केलं बा. मग आता तळून जरासं खायचं होतं आम्हाला. मग काही नाही बा, त्याला तळा म्हटलं. हे काही नाही नमुने मोबाईलच पाहू राहिले ते, कोणासोबत बोलू राहिले ते काय माहीत, मला काही समजून नव्हतं राहिलं तर. मग काही नाही बा, याच्यात काय टाकलं ते विशाल भाऊलेच माहीत. दहा पंधरा प्रकारचे मसाले टाकले. मग इथं ब- मटण होतं, मग मसाले टाकणं चालू केले बा त्यानं फटाफट. चटणी कमी टाका म्हटलं बा, लई तिखट टाकसाल करून टाकसाल म्हटलं. मग काही नाही म्हणे विशाल भाऊ. मग इकडे पाणी पिरू रालता भाऊ, पाण्यावरच भागू रालता. मग काही नाही, मग इकडे कालवणं चालू केलं फटाफटा. कालवा म्हटलं बा, मला लईच भूक लागली. मग काही नाही बा, इकडे काय जडीबुटी टाकली बा, मग काय टाकलं तर त्याच्यातनी काय टाकलं तर त्यालाच माहीत बा. मग काही नाही बा, इकडे लाल भडक झालं. मग टाकलं बा त्याच्यातनी मटण, कसं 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 कालवलं त्यानं. कालवलं की बस इकडे तळणं चालू केलं. मग गंज गिंज ठेवला बा इकडे. काय नाही, दोन किलो मीठ टाक म्हणे बा त्याच्यात. नाही मीठ, दही, अंडे गिंडे चक टाकले बा त्याच्यातनी. दोन किलो तर मीठच टाकलं असेल. मग ठेवला बा गंज याच्यावर. मग लावला उभा ढंढण ढंढण उभा लावला. मग काही नाही, तेल टाकलं बा दोन चार किलो. काही नाही बा, मग चालू करा बा म्हटलं. मग विशाल बनून टाकलं, तळणं चालू केलं. काही नाही बा, इकडे प्लेटमध्ये टाकले की सफा करून टाकू, इकडे टाकले की सफा करून टाकू, बातच प्लेट. काही नाही, मग मले म्हणे पाय म्हणे कसं लागू राहिलं तर. मी म्हटलं बा खाऊन पाहू द्या मला कसं लागू राहिलं तर. मग काही नाही, सुरुवात मॅच केली हो. पहिले तळलं गिळलं. मग काही नाही, विशाल भाऊ इकडे तळण मीच खाऊ. उरकून टाकलं बा सर्वच. दोन कि दोन चार किलो मटण होतं, भातच रफा दफा करून टाकलं म्या. मग त्याला पता लागू दिला नाही. दोघं तिघं यायचे होते जेवाले. एक नंबर तळणं चालू केलं विशाल भाऊन इकडे. शिजला की नाही पाय म्हणे, शिजला की नाही पाय म्हटलं की मी जरा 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 करता करता मॅच दोन तीन किलो दाबलं बा मटण. मग काही नाही बा, हे पौरायला ते इकडे शिजलं की नाही सांग म्हणे, शिजलं की नाही सांग. मी वरच्यावर खाऊनच राहिलो. मग हे इकडे चालू केलं बा, हे नाही बी. मग मी म्हटलं बा तुम्ही खा जरा जरा, शिजणं शिजलं म्हटलं. मग काही नाही बा, हे बॅटरी पकडून होतं मस्त. काही नाही, याने चालू केलं. मग भुत्ताच चालू केला आहे ना, काहीच सांगायचं कामच नाही. मग काही विचार आव नाही विचार नाही, काही नाही. हे सरमूर आलं तर बा इकडे येत नाही म्हणे मी त्या व्हिडिओतनी. म्हटलं नको येऊ बे, काही काम नाही तुझ्या म्हटलं याच्यातनी. मग काही नाही बा, इकडे चालू केलं. हे राहिला होता एक नमुना याचा याच्यातनी. पाय म्हटलं खाय म्हटलं फटाफट फटा, याच्यात दिसला पाहिजे. मग भाजीला दिले फोडणी. कसा आ हा एकच नंबर झाले बा. वासा गिसा आला की नाही तुम्हाला? या सर्वजण तुम्ही जेवाले सांगत नाही कुठं आहे तर पार्टी चालू येसाल राजा तुम्ही. काही नाही, मग अंडे गिंडे उकडले बा याच्यातनीच. मग काय अंडे उकडावायचे म्हणे. मग काय ते चालच होता बा इकडे अंडे मटण काय सम समजून फायदा नाही तुम्हाला इकडे. मग अंड्याची भाजी केली आणि मटणाची भाजी केली, सर चालू केलं इकडे. मग काही नाही बा, शिजलं गिजलं आणि इकडे कांदे गिंदे चिरणं चालू केले. कांदे चिरणे मला तर लयच भूक लागली होती. मी म्हटलं बा पहिले मले वाढ. वाढलं की इकडे चालू केलं भाजी. काही नाही, याचे घेतला बा थांबा म्हटलं इकडे पावी म्हटलं पोट्यो असा बी पोट्यो. मग ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.